नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, आज करणार आहे मस्तपैकी समोसे, ते पण गोल. छानपैकी अशी बटाट्याची भाजी केलेली आहे आणि ती भाजी असं गोल करून समोशासारखं भरलेलं आहे, आपल्या मोदकासारखं समोसे. हो का? आणि आता आप्पे पात्रा टाकणार आहे. असं करायचं चाललेलं आहे. चला म्हटलं वेगळं काहीतरी, तळण्यापेक्षा असं शालो फ्राय करायचे आणि छान आहे बघा, छान होतं आहे. आता जस्ट टाकले तर बघू भाजले, खाली लागत नाही ना काय नाही. छानपैकी आपली बटाट्याची भाजी भरलेली आहे त्याच्यामध्ये. आता सगळं केलेलं आहे, समोशाला करतो ना तसंच केलेले आहे बटाट्याची भाजी आणि ते कणिक मळून असं ह्याच्यामध्ये भरलेली आहे असं मस्तपैकी. आणि असं करायचं चाललेलं आहे. वाव, मस्त. आणि लगेच व्हायला लागले, जास्त वेळ पण नाही काय. आप्पे कसं होतं, वेळ तर लागतोय बघा, हे लगेच होते. गव्हाचं पीठ आणि मैदा याचं मिश्रण असं मळलेलं आहे. वाव, गोल गोल <laughs> समोसे, सगळे फिलिंग समोशाचे आहे ह्याच्यामध्ये. बटाट्याची भाजी, तयार केलेली पारी, हे सगळं आहे त्याच्यामध्ये. असं चाललेलं आहे. गॅस मिडियमच ठेवायचं जरा, कारण काही पात्र पातळ आहे ना, लगेच होते, करपाय नको. आणि सगळं चांगलं भाजलं पण पाहिजे. बॉल समोसा <laughs> आज केला मस्तपैकी बॉल समोसा. मस्तपैकी करायचं चाललेलं आहे. चला घेतो करून वेगळ्या पद्धतीचे समोसे.